सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या स्वामीमळा कबनूर परिसरात दारूच्या नशेत धुंद असलेल्या आजोबांचा तोल जाऊन 4 महिन्याच्या नातवाच्या अंगावर पडल्यानं बाळाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. प्रकृती चिंताजनक असल्यानं बाळाला पुढील उपचारासाठी सांगली इथल्या सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. इचलकरंजी शहरातील स्वामीमळा परिसरातील सुरेश बालाजी वल्लार वय 28 यांच्या राहत्या घरी दारूच्या नशेत असलेल्या आजोबांच्या निष्काळजीपणामुळे 4 महिन्यांच्या चिमुकल्याला गंभीर दुखापत झाली. आजोबा अचानक बाळाच्या अंगावर पडल्यानं बाळाच्या डोक्याला जबर मार बसला. या घटनेनंतर बाळाच्या नाकातून आणि कानातून रक्तस्राव सुरू झाला, तसंच श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. घटना घडताच बाळाच्या आईवडिलांनी कोणताही विलंब न करता बाळाला तातडीनं शहरातल्या IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बाळाची प्रकृती तपासल्यानंतर त्याची अवस्था अत्यंत चिंताजनक असल्यानं प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी बाळाला सांगली इथल्या शासकीय सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र या दरम्यान सर्वसामान्य नागरिकांसाठी देवदूत मानली जाणारी 108 रुग्णवाहिका वेळेत उपलब्ध न झाल्यानं नातेवाईकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. तब्बल तासभर बाळाला घेऊन IGM रुग्णालयातच ताटकळत उभं राहावं लागलं. या काळात बाळाची प्रकृती अधिकच बिघडण्याची भीती कुटुंबियांना सतावत होती. अखेर रुग्णवाहिका उशिरानं दाखल झाल्यानं बाळाला पुढील उपचारासाठी सांगलीला रवाना करण्यात आलं. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत असून विशेषतः 108 रुग्णवाहिका सेवांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. आपत्कालीन परिस्थितीत तातडीची सेवा देण्यासाठी सुरू करण्यात आलेली ही व्यवस्था वेळेत उपलब्ध न होणं ही अत्यंत गंभीर परिस्थिती असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. संबंधित यंत्रणांनी या प्रकरणाची चौकशी करून भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.